नमस्कार महाराज, तुम्हाला सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराज, आजचा सगळ्यात महत्वाचा विषय आहे की PDM पोटॅश. हे दोन वर्षापासून हे लपड सुरू झालंय राजो, PDM पोटॅशचं. हे PDM पोटॅश किंवा ऑर्गॅनिक पोटॅश आणि आपण जो रेग्युलर पोटॅश वापरतोय I I P एलचा, आरसीएफचा जो रेग्युलर पांढरा पोटॅश, याच्यामध्ये फरक काय आहे ह्या दोघांमध्ये? टाणटाण. हा खूप खूप मुद्द्याचा प्रश्न आहे. त्याच्या पहिले मी एक प्रश्न विचारतो, ते कमेंटमध्ये उत्तर द्या महाराज. द्या म्हणजे द्याच. तुम्ही म्हणाल काय नादान प्रश्न विचारलाय, पण देऊन टाका राज माझ्या समाधानासाठी. प्रश्न असा आहे महाराज, तुमच्याकडे पाच किलो मी दहाच्या नोटा दिल्या, पाच किलो दहाच्या नोटा आणि पाच किलो पाचशेच्या नोटा दिल्या, I sorry दोनच किलो पाचशेच्या नोटा दिल्या, कुठला तुम्ही घ्याल? तुम्ही म्हणाल हे काय चालू आहे, सगळं पुढे समजेल. हा प्रश्नाचं उत्तर देऊन देता. तर महाराज, PDM पोटॅश आणि साध्या पोटॅश मध्ये फरक काय आहे राजो, याचा फरक आपण डायरेक्ट जाणणार आहोत. सुरुवात करूया. तर महाराज, PDM पोटॅश म्हणजे पोटॅश डिराइव्ड फ्रॉम मोलॅसिस. म्हणजे काय लपडे हे? तर महाराज, शुगर फॅक्टरीमध्ये जेव्हा साखर बनली जाते, म्हणजे तो साखरेचा पूर्ण रस चोथा तिथे येतो. ऊस काढल्यानंतर तो चोथा रस, साखरेचा रस येतो, त्याच्यावर प्रक्रिया होते, त्याच्यामधून तिथे ऍसिड टाकून वगैरे जी प्रक्रिया चालते, त्याच्यामधून क्रिस्टलाइन म्हणजे असे दाणेदार सफेद साखर बाहेर निघते आणि काही खराब पाणी म्हणजे ते गुळासारखं पाणी राहतं, खराब नाही म्हणता येणार आपल्याला, ते प्रोसेस केल्यानंतर गुळासारखं पाणी बाहेर निघतं, त्याच्यापासनं तयार होतो तुमचा PDM पोटॅश. त्याला म्हणलेला आहे पोटॅश डिराइव्ड फ्रॉम मोलॅसिस. तर याच्यामध्ये जेव्हा ती रॉ मटेरियल किंवा म्हणतो आपण उर्वरित माल, रिॲक्शन झाल्यानंतर उर्वरित माल उरतो, तो गुळाच्या पाण्यासारखा दिसतो महाराज. आणि त्याच्यामध्ये तुमचं नुसतं हेच येत नाही, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम पण येतं त्या याच्यामध्ये. मग अशा गोष्टीपासून तुमचा PDM पोटॅश तयार होतो. आणि हा जो पोटॅश आहे याला म्युरेट ऑफ पोटॅश म्हणतात किंवा के सी एल बी म्हणतात, पोटॅशियम क्लोराईड बी म्हणतात. तर हा जो पोटॅशियम क्लोराईड आहे हा जमिनीच्या भूगर्भातून खंदून काढून तुमच्या समोर रिफायनरीमध्ये पेट्रोल जसं काढलं जातं, कच्चं पेट्रोल, आणि ते रिफायनरीमध्ये फाईन करून तुमच्या समोर प्रेझेंट केलं जातं तुमच्या गाडींना वापरायला. तसंच प्रोसेस होते इथे आणि आपल्याला पोटॅश वापरायला भेटतो महाराज. तर हे दोघांचा फरक समजला तुम्हाला. आता मेन मुद्द्याला हात घालू. मेन मुद्दा असा आहे महाराज, या दोघांमध्ये फरक काय आहे? तर पहिला फरक आपण जाणून घेऊ राजा हो, तोपर्यंत उत्तर द्या बरं का ते पाचशेच्या नोटांचं. चला, पहिला आहे महाराज लोअर पोटॅश अवेलेबिलिटी.
आणि लोअर पोटॅश अवेलेबिलिटी आणि इथे आहे महाराज हायर पोटॅश अवेलेबिलिटी. मग ह्या दोघांमध्ये लफडं काय, फरक काय? तर महाराज ही जी पन्नास किलोची बॅग येते, ही पन्नास किलोची बॅग, याच्यामध्ये चौदा टक्के पोटॅश असतो. आणि हा जो पोटॅश असतो महाराज, ही पन्नास किलोची बॅग मध्ये साठ टक्के पोटॅश असतो. मग ही साठ टक्के पोटॅश वाली बॅग, साठ टक्के पोटॅश वाली बॅग मला सतराशे रुपयाला भेटते. आता काय दोन पाचशे रुपये इकडे तिकडे चालले असतील हा. आणि नंतर ही जी आहे चौदा टक्के वाली पोटॅशची बॅग, ही मला हजार रुपयाला भेटते आहे. मग आपले गाजा गँगचे अध्यक्ष जातात आमच्या सार आमच्या सारख्यावर नाही, माझ्यावर भरोसा ठेवतात, माझ्यावर, बाकी तसं कोणी करत नाही पण मी करतो. तर माझ्यावर भरोसा ठेवतात, अरे यार हजार रुपयामध्ये पोटॅश भेटते, तेच पोटॅश आहे, हे बी पोटॅश आहे, ते बी पोटॅश आहे, मग हेच घेऊन टाक ना, अजून ऑर्गॅनिक आहे, जमिनीला काही त्रास नाही आहे, असं तसं सगळे लपडेत महाराज. बुलाती है मगर जाने का नहीं. व्हिडिओ बनवलाय पाहून घ्या. तर महाराज हा चौदा टक्के पोटॅश आहे, तुम्ही घेता स्वस्त आहेत पण तुम्ही सत्यानाश करतायत, खूप महाग घेतायत तुम्ही. का? कारण की याच्यामध्ये चौदाच टक्के आहे. ह्यापर्यंत पोहोचायला साठ टक्के पर्यंत पोहोचायला या चार बॅगा वापराव्या लागतील महाराज, चारच्या वर, चार प्लस. मग करा बरं का, हजार गुणले चार, तुम्हाला चार हजार रुपये खर्च येईल, कमीत कमी चार हजारच्या वरच येईल, पण चार हजार रुपये खर्च येईल तेव्हा तुम्हाला साठ किलो पोटॅश भेटेल महाराज. किती? समजलं का? ना ना समज ना, मग समजून घे भाऊ, समजावंच लागेल. मग समजलं का राजे हो? याच्यामध्ये पोटॅश जरी आपल्या मनाला समाधानी वाटत असेल की मी दोन बॅगा टाकून देईल बुवा याच्या जागेवर, ही सतराशेची घ्यायपेक्षा ही हजार रुपयाची घेईल आणि याच्या दोन बॅगा टाकीन, उद्या खर्च झाला, अजून ऑर्गॅनिक आहे नाही राजा हो, चार टाकावं लागतील तेव्हा साठ किलो पोटॅश भेटेल तुला. चारला खर्च किती आहे? चार हजार. करशील का मग? सतराशे वर जाशील का कुठे जाशील? तुझं तू ठरव, माझं काम आहे सांगण्याचं, बर का? अ महाराज चला दुसरा मुद्दा, दुसरा मुद्दा महाराज, slower nutrient release. Slower nutrient release म्हणजे आपण जे देतोय पोटॅशच्या दाणे ते लागायला किती टाइम लागतोय रे, याचा विचार करता का तुम्ही? ना बाबा, मैं ना करूंगा पण मैं बताऊंगा. इथे हायर रिलीज मग काय हमारा हायर रिलीज मध्ये तुम्ही जेव्हा पिकाला पोटॅश देतात, जर चांगलं वातावरण राहिलं, चांगलं वीस तीस डिग्री सेल्सिअस तापमान राहिलं जमिनीचं, तर हे पोटॅश आठ ते सात दिवसामध्ये पिकाला अवेलेबल होऊन जातं.
पण हे पोटॅशचं काय होतं? हे पोटॅश दिलं की अवेलेबल होतं का महाराज? याची प्रोसेस कशी अवेलेबलची? याची वेगळी आहे महाराज. याच्यामध्ये काय होतं, पाण्याच्या संपर्कात आलंय के प्लस आयन लगेच काम करायला सुरुवात होऊन जातात कॅटायन्स पोटॅशचे. इथं तसं नाही ना भाऊ, इथं अवघड आहे सगळं, इथं सगळेच लपडे आहेत. तर महाराज याची अवेलेबिलिटी जी आहे ही सात ते आठ दिवसात पिकाला अवेलेबल होतं. आणि तेच तुम्हाला हे पोटॅश आहे ना महाराज, तीस ते चाळीस, सॉरी उलट लिहिलंय, तीस ते साठ दिवसामध्ये अवेलेबल होतं. अरे तिच्या मायला, हा तसंच आहे राजे हो, तसंच आहे. मग साठ दिवसात अवेलेबल कसं काय होतं? मग इथे काय प्रोसेस आहे महाराज? Potash derived from molasses, organic potash आहे. ऑर्गॅनिक म्हणजे काय? या ऑर्गॅनिक म्हणजे महाराज कुठलंही पोटॅश, कुठलंही ऑर्गॅनिक गोष्ट जर तिला डिकम्पोज करायची असेल किंवा तिला पूर्णपणे सडवायची असेल तर तुम्हाला बॅक्टेरिया लागतात. आणि बॅक्टेरिया लागतात म्हणजे तिथे रिॲक्शन आली महाराज. ते बॅक्टेरिया परत त्याला सडवणार, मग त्याच्यातला ऑर्गॅनिक मॅटर बाजूला काढणार, पोटॅश बाजूला काढणार, या सगळ्या गोष्टींना प्रोसेस लागते. मग हे बॅक्टेरिया जे आहेत हे त्या दिलेल्या पोटॅश जे आहे ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये पोटॅश टाकलेला आहे, तो जे दाणे दाणे येतात ना, तुम्ही म्हणता साला मी तीन महिने होऊन गेले हे दाणे जसे तसे पडले, एका गांजा पोटॅश आहे. नाही महाराज, ते ऑर्गॅनिक पोटॅश आहे. मग त्याचा उपयोग काय आहे? ते पाणी ते पूर्णपणे डिझॉल्व्ह कधी होईल जमिनीमध्ये, त्याचे काही कारण आहेत, ते सगळं बॅक्टेरियांवर डिपेंड आहे. आणि बॅक्टेरियांना काय काय गोष्ट अफेक्ट लागते, बॅक्टेरियांना काय काय लागते एकदम पद्धतशीर, म्हणजे गल्लाच बी पाहिजे, टेबल बी पाहिजे. चला जाऊ द्या. तर महाराज पहिले बॅक्टेरियांसाठी पहिली मुद्द्याची गोष्ट आहे, हे भेटून गेलं लगेच पाण्याच्या संपर्काला कॅटायन. पण याचा लफडा आहे महाराज, हे साठ दिवसावर का जातं? पहिलं आहे महाराज सॉइल मॉइश्चर. सॉइल मॉइश्चर म्हणजे जमीनमध्ये तुम्हाला ओलावा पाहिजे. म्हणजे महाराज अरे ते पोटॅश ऑर्गॅनिक आहे राजा हो, त्याच्यामधून पोटॅश बाहेर काढायचे आपल्याला, त्याला बॅक्टेरिया लागतील. आणि बॅक्टेरिया काय तुमचं कोरड्या जमिनीत जगता का? ना बाबा, मग कुठे जगता? जमिनीमध्ये पुरेसा ओलावा राहिला तर. कस काय म्हणताय साहेब तुम्ही पुरेसा ओलावा बॅक्टेरिया असं कस काय? राजे हो, तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही एक काम करू शकता. तुम्ही तुम्ही आता तुमच्या आजूबाजूला कचरा असेल, एखादी काडी कचरा, तो पा-, ओल्या पाण्यामध्ये टाकून द्या. जमीन ओली आहे तिथे टाकून द्या, वरून गोंट टाका, त्याच्यावर पाणी टाकून द्या आणि बाजूचं उन्हात ठेवा. कुठलं लवकर सडेल ते समजेल तुम्हाला. जिथे गोंट टाकलेलं आहे, जिथे पाणीचा संपर्क जास्त आहे, तिथल्या ज्या काडी कचरा असेल तो लवकर सं-, सम-, सडेल का, तिथे बॅक्टेरिया लवकर येतात महाराज. तर सॉइल टेम्परेचर महाराज, सॉइल मॉइश्चर, सॉइल मध्ये जे मॉइश्चर आहे, ज्या पाण्याचा ओलावा आहे तो बरोबर पाहिजे. तर आता जर आपल्या जमिनीमध्ये राहतो ना महाराज पावसाळ्यामध्ये, ठीक आहे, पावसामध्ये अशा वातावरणामध्ये नाही ना महाराज. महाराज दुसरा आहे टेम्परेचर. तर महाराज हे टेम्परेचर बी मॅटर करतं आपल्या पोटॅश उचलून द्यायला. कुठला? PDM. तर महाराज जमिनीचं टेम्परेचर तुमचं वीस ते तीस डिग्री सेल्सिअस असेल ना तरच हे बॅक्टेरिया तिथे येतात, नाही तर चाळीस डिग्रीला जगतील का ते? नाही जगणार, कारण की ते जीव आहेत. तर इथे टेम्परेचर बी मॅटर करतं. सॉइल मायक्रोबायोलॉजी, आ हा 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 अरे राजे हो, एवढं सगळं जरी असलं, माझी जमीन ओली आहे, माझं टेम्परेचर बरोबर आहे, हे सगळ्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत तुमच्या. पण महाराज तुमच्या जमिनीमध्ये ते बॅक्टेरिया आहेत का पोटॅश विरघळणारे? त्या मायला एक एक लपडे आहेत. एक सोडलं का हिला धरलं का तिला सोडवा, तिला धरलं का तिला सोडवा. चला महाराज तुमच्या जमिनीत किती बॅक्टेरिया तपासा मग टाकाय, नाही तर बस तसं तसं दिसेल. नाही मायला याला सहा महिने होऊन गेले अजून तसंच दिसतंय, तसंच दिसेल महाराज. <laughs> बॅक्टेरिया किती आहेत? अजून सगळ्यात महत्वाचा प्रश्न, सगळ्यात महत्वाचा मुद्दा महाराज की पीएच, तुमचा जमिनीचा पीएच जर पाच सातच्या खाली राहिला किंवा न्यूट्रल राहिला सात, तर हे पोटॅश लवकर अवेलेबल होतं. पण साडेसातच्या वर राहिला रे बाप्पू, हे कामच करत नाही एवढा खास. आणि तुझ्या माझ्या पूर्ण शेतकऱ्यांचे जमिनीचे पीएच जे आहेत ते साडेसातच्या पुढे गेले आहेत, तर त्याचा रिपोर्ट कसा येईल तुम्ही ठरवा, माझं काम सांगायचं आहे. ऍप्लिकेशन मेथड महाराज हे बी सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही देतात कसे? PDM पोटॅश फेका फेका फेका. आता हे तुम्ही फेकून दिलाय महाराज, जेव्हा तुम्ही फेकाले हे काय करा, ही जमीन आहे, या जमिनीवरती PDM पोटॅश तुम्ही फेकून दिलं, या जमिनीवरती PDM पोटॅश असे दाणे दाणे पडलेले आहेत. हे बॅक्टेरिया इथे तुमचे फिरत आहेत, इथे ओलावा आहे, ही जमीनवरचा भाग कोरडा आहे. हे बॅक्टेरिया जोपर्यंत याच्या लोंग जाणार नाहीत ना महाराज, तोपर्यंत याचा रिॲक्शन पोटॅश पिकायला भेटायला सुरुवातच होणार नाही. अशा छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टींमुळे हे पोटॅश अवेलेबिलिटी तीस ते साठ दिवसालोंग जाते आणि आपला पिकाचं उत्पन्नावर परिणाम होते. तर तुम्ही ठरवा तुम्हाला हे वापरायचं आहे हे वापरायचं आहे, या दोघांचा फरक मी सांगून दिलेला आहे पैशांपासून तर सगळ्यांपासून. अजून सगळ्यात महत्वाचा मुद्दा, इथे तुम्हाला साठ टक्के तर साठच टक्के पोटॅश भेटेल महाराज. कुठल्याही लॅबमध्ये चेक करा, गांजा कंपनीचा पोटॅश घेणार नाही, तर तसंही पोटॅश गांजा कंपनीचं येतच नाही. पण हे जे आहे महाराज चौदा पॉईंट पाच टक्के याची गॅरंटी काहीच नाही. चौदा पॉईंट पाच टक्के येईल असं, कारण की प्रत्येक वेळेस साखरेचा रस कसा पडतो, साखर कशी येते, ऊस कसा येतो, याच्यावर सगळ्या गोष्टी मॅटर करतात महाराज. याच्यावरनं बऱ्याचशा गोष्टींना किंवा प्रॉब्लेमना मला सामोरं जावं लागेल. मी काही नसताना काही चुकीचं आहे, याच्यामध्ये खूप फायदा आहे आणि मी असं व्हिडिओ बनवणं कितपत योग्य आहे हे असो, आता जे आहे ते बरं आहे, पण मला जे प्रश्न विचारला होता आणि मला खरोखर योग्य वाटलं की याच्यावर व्हिडिओ बनवला गेला पाहिजे, तर मी बनवला. माहिती कशी वाटली महाराज कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लोकांना पाठवा आणि यूट्यूबला असाल किंवा इंस्टाला असाल तर फॉलो करा. आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.